नमस्कार मित्रांनो मित्रांनो अभिनेता हार्दिक जोशी मराठी सिनेइंडस्ट्रीतला लोकप्रिय अभिनेता आहे. त्याने तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून सिने इंडस्ट्रीत पदार्पण केले. या मालिकेत त्याने साकारलेली राणादाची भूमिका लोकप्रिय ठरली. त्यानंतर त्याने बऱ्याच मालिकेत काम केलं आहे. हार्दिक जोशी सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असतो. आपल्या खाजगी आणि व्यावसायिक आयुष्याबद्दल तो अनेकदा चाहत्यांना माहिती देत असतो. हार्दिकने त्याच्या आयुष्यातील एक अत्यंत भयावह अपघाताचा प्रसंग सांगितला. हार्दिक जोशीचा दोन हजार पाचमध्ये एक मोठा अपघात झाला होता, ज्यामध्ये त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली होती. हार्दिक म्हणाला, मी बाईकवरून कॉलेजला जात असताना रस्त्यात पडलो. त्यानंतर मी लगेच बाईक सोडून दिली. तेवढ्यात मागून एक बस येत होती. तिचा वेग स्लो झाला. चाक हे बसच्या मडगार्ड मागे असतं, ते चाक दुर्दैवाने माझ्या पायावरून गेलं. हार्दिकने पुढे सांगितलं, त्यानंतर मी पुढे जाऊन फुटपाथवर बसलो. तेव्हा पाहिलं तर हाडाला मार लागला होता. तेवढ मोठ्या चाकात काही छोटे दगड अडकलेले असतात. त्यापैकी एकही दगड त्या हाडाला लागला असता तर ते हाड राहिलंच काहीही होऊ शकलं असतं. तेव्हा अनेक विचार डोक्यात येऊन गेले.